गुड मॉर्निंग मित्रांनो, लगभग आता साडेसहा वाजले आहेत ना. मी साडेपाच वाजता उठून साडेसहा वाजता इकडे कंपनीकडे आलो. एम्प्लॉय लोकांना सोडलं आहे, तर ते गेले आहे आतमध्ये. मी निघलो आहे बाहेर फिरायसाठी. सध्या आमच्याकडे कोळशाच्या रांगा लागल्या आहेत, कारण की आता येणारा पावसाळा चालला पाहिजे यासाठी सगळ्या कोळशाच्या गाड्या उभ्या आहेत. आणि मी मूलच्या एम I D सीत आहे. असा आत्ताच हा झालेला सत्तर कोटीचा रस्ता बनून तयार आहे. पावसाळ्यात कुठली गाडी पसणार रस्ता बनून तयार आहे. सत्तर कोटी याला पास करण्यात आले आणि साईडनं असे डिवायडर आहे, त्याच्यात लाईट लागणार आहेत. याखाली भूखंडावर काही दिवसात कंपनी बनण्यास तयार होणार आहे. माझ्या मागे असलेला हा भूखंड इथं दिया दीनानाथ ची एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ती बनणार आहे. त्याच्यात स्टील प्लांट असेल, पॉवर प्लांट असेल आणि तालुक्यातील युवकांना रोजगार भेटण्याची संधी मोठ्या संख्येने उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीने ही आपली मुलची पद्धत मुलची एम I D C आहे. लगभग आता सध्या तीन चार प्लांट इथे आहेत आणि दोन प्लांट चालू आहे. बाकीचे सगळे प्लांट आता सध्या फिरावलेले आहेत. पण कंपन्या चालू राहील तर रोजगार अवश्य भेटतो आणि अशा पद्धतीने युवकांना रोजगार भेटला पाहिजे यासाठी अजून कंपन्या यावे हीच आमची इच्छा सतत असते. सकाळी आपल्या कंपनीची ही गाडी घेऊन आलो, कारण की ड्रायव्हर रात्री उशिरा झोपला, त्याच्यामुळे मी सकाळी लवकर उठलो आणि सकाळी घेऊन आलो. कामाची सुरुवात आपल्या सध्याच्याच कामाने झाली पाहिजे, नंतर आपण आपले काम करत असलं पाहिजे. असे असंख्य ट्रक इकडे लागले आहेत कोळशाचे आणि ही आपली ट्रॅव्हलर जी गेल्या आठ दहा वर्षापासून एम I D सीत सर्व्हिस देत आहे. तोडलं निंबाचं दातन, आता सकाळी दातन करतो, कारण की सकाळी थोडं उठल्यावर फ्रेश वाटलं पाहिजे, कारण की कोलगेट पण संपला आहे माझा. आणि निंबाची काडी हे आयुर्वेदिक आहे, पण थोडी कडक आहे. हरवेळी मी सकाळी फिरत जाताना असताना सकाळी निंबाच्या जातीनं दातन करतो. सोडून झाला आता आणि निवांतपणे आता मी जाणार आहे फिर फिरासाठी. आता पहिला पिणार आहे चाय, आता नंतर उठणार आहे. मुलचा पुष्पा आपल्याकडे आलेला आहे. आता मुलचा पुष्प तुम्हाला दाखवतो. करून नेत आहेस तू? कुठचा आणला एवढा?
तू पुरा पुष्पाच बनलास म्हणते ना मुलजा? हा होय, मुलचा पुष्पा बनला म्हणते ना. आता कुठच्या वेळी सकाळी सात कामावून आलो मी. आता आपण मुलच्या पुष्पाला भेटलो. पुष्पा दहा रुपये मागत होता, पण सकाळी माझ्याकडे नव्हते आणि जेमतेम सुरुवात झाली आहे. सगळे कामावर निघले आहे. पुष्पा आता भंगार जमा करत इकडे चाललेला आहे आणि सगळे चाय नाश्त्यासाठी गांधी चौकात किंवा बस स्टॉपच्या समोर जात असतात. हा आपला चंद्रपूरचा रस्ता आहे जो राष्ट्रीय महामार्ग म्हणून स-, संबोधला जातो, पण वाटत नाही की ह्या शहराचा हा राष्ट्रीय महामार्ग आहे. दादा लोक मध्ये सध्या हंडी पोहा चालू आहे गांधी चौकात आणि आज त्याची टेस्ट करण्यासाठी आम्ही घेतला आहे. तिथं ब-, भरपूर रश होता, थोडा गर्दी आहे, वास छान येतात. मी एक चाय पण घेतला आणि एक हंडी पोहा. तर दादा आस्वाद मी आता घेणार आहे. आणि आपण असे बहुत सारे खादाडे आहोत आपण, हरवेडी आपण खात असतो आणि त्याची टेस्ट आता आपण करणार आहोत. बबलून आणला तिकडे जाऊन हंडी पोहा ते आता टेस्ट करत आहात. क्वांटिटी छान आहे. बबल्यान पण त्याचा बाईट घेतला एक मस्तपैकी. हा हे बघ काढा काढायचा आहे. लगभग आमचा पोहा खाऊन झालाय. आम्ही आता लतरियावर निघता. आंघोळ केलास का?
हो, सकाळी पाच.
सकाळी पाच वाजता आंघोळ केला, पण आम्ही लतिरियावर दिसता. आमचा मोबाईलचा कॅमेरा खराब झाला का काय का. पोहा खाऊन झालेला आहे. आता आम्ही चाललो फिरायला. हम्म कधी त्याची बन्यान फाटली म्हणते. आणि आम्ही आता रेल्वे गेटवर थांबलो. किती दिवस झाले रेल्वे गेटची मागणी करता, आपण उभा होत नाही रेल्वे गेट. आणि याच्यासाठी बबल्या आंदोलन
जाऊन तिकडं मनालीले.
कुठं मनालीला पाऊस लवकर पडला तर आम्ही मनालीला फिरायला जाणार आहोत. तिकडे होतं मस्तपैकी. आता रेल्वे गेटवर मस्त पोहा खाल्लो.
ग्राउंडच्या जवळ आलो आणि मागचा चक्का पंक्चर झाला आहे आणि गाडी इथंच ठेवली आहे. आता इथून आम्ही हळूहळू पायदल जाणार आहोत. आता आम्ही सध्या चंद्रपूरच्या राष्ट्रीय महामार्गालगत लागलो आहे आणि असा आहे सुंदरसा राष्ट्रीय महामार्ग. साईडला असलेली झाडं, प्राणी आपल्याला इथं दिसत असतात. पण हा रस्ता मोठा झाला पाहिजे यासाठी कित्येक दिवसापासून निवेदनाद्वारे सरकारला कळवण्यात आले, पण अजून त्याच्यावर काही अपडेशन झालं नाही. नितीन गडकरी साहेब, मान्य सुधीर भाऊ आणि बाकी नेते पण याच्यासाठी प्रयत्न करताय. हा राष्ट्रीय महामार्ग लवकरात लवकर झाला पाहिजे, कारण की इथे अपघाताचे प्रमाण खूप मोठे वाढलेले आहेत. याच्याने जी जीव जात आहे, ही आमची बुद्ध टेकडीचा रस्ता आहे. ह्यावरती आपण इकडून बुद्ध टेकडीवर जाऊ शकतो, पण त्याचा पण कधी विकास झाला नाही. साईडला इकडे आपल्या शिव टेकडी आहे. म्हणजे असे दोन इकडे दोन धर्माचे विविध इकडे बुद्ध आणि शिव असे हिंदू आणि बौद्धांचा इकडं धर्म म्हणजे धर्माचे त्यांच्यासाठी दोन चांगल्या टेकड्या इकडे आहेत. तिथे चांगले मंदिर झाले तर हे एक पर्यटन स्थळ होऊ शकते. इकडून आपण वरून इकडे जाऊ शकतो आणि शिव टेकडीला आपण असं गोल गोल फिरत आपण वरती जात असतो आणि खूप चांगला सकाळचा हा राष्ट्रीय मार्ग असल्याने इथून मोठे मोठे वाहने आपल्याला जाताना इकडे दिसते. आता जंगलात आलो इकडे साईडला आणि इकडे पण जंगलात पण मोठ्या प्रमाणात कचरा पडून असतो, ते बघण्याचं काम मी सध्या करत आहे. इकडे बिअरच्या ब्ला बाटला आहे, त्या प्लास्टिक बाटला आहे, ह्या सगळ्या पडल्या आहेत. ह्या पावसाळ्याआधी आम्ही उचलत असतो, कारण की इकडून पाणी येत असतो. काही काही हरणं इथून येताना आपल्याला इकडे दिसते. आणि इकडे खूप सारं चांगलं जंगल इकडे आहे. वरती बुद्ध टेकडी आहे, त्या साईडला आम्ही इकडे फिरण्यासाठी आलो आहे. काही जनसामान्य इकडून बियर पितात, दारू पितात, अशा पद्धतीने या परिसरात कचरा करून ठेवून देत असतात. लोकांना म्हणजे ठिकाण भेटत नाही तर लोक कुठे पण बियर पितात, दारू पितात. ही आता दारूची बाटल जंगलात पडली आहे. म्हणजे आपण इतक्या दिवसापासून जंगल स्वच्छता अभियान राबवतो, लोकांना जनजागृती करतो, म्हणजे तुमच्याकडे विविध प्लेसेस असतात, पण आपण जंगलातच येऊन पितो. याच्याकडे पण वन विभागाने लक्ष दिले पाहिजे. आजपर्यंत आपण ऐकलं नाही का पार्टी करताना आपल्या या भागात वन विभागाने कारवाई केली आहे. कित्येक वेळा आपण त्यांना सुचवतो की इथं मोठ्या प्रमाणात कचरा पडून असतो, मोठ्या मोठ्या दारूच्या बाटला रस्त्याच्या कडेला आपण बघू शकतो. मूल चंद्रपूर जाताना खूप साऱ्या बिअरच्या बाटला, दारूच्या बाटला, कचरा असा भरमसाठ पडला आहे. म्हणजे एकीकडे आपण पर्यावरण वाचवण्यासाठी काम करायचं आणि एकीकडे जंगल खराब करण्याचं काम या दारूच्या बाटलामुळे आपण करत आहे. याच्यावरही सरकारने काहीतरी नियम लावले पाहिजे आणि कडक कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे असं मला वाटतं.
घेऊन टाक एवढ्यांचे कापून टाक, तसे गाडीचे पैसे नाही दिले.
एक चार पन्नास.
हां आले का?
हे हे हातात नाही
कुठं आहे?
हे तिकडे
हे तिकडं आहे बारीक बारीक. हे इकडं आहे, बाय बाय आले. हे बाय बाय चारा बी टाकला.
ठोकरवाले येते एवढ्या.
हो आमच्या टाक्यात नाही का?
हे बा, हे बा मोठं आहे.
हो चारा खाली आले.
मोठे आले.
बोतच मोठं आहे वाले.
हो हे मस्त पिले दिल्या आमच्या टाक्यात. आम्ही मच्छी सोडल्या इथं आणि हो ते बहुत मोठे झाले आहेत आता.
हे वालेच असतील पहिले वाले.
थांब ना, येऊ दे ना, पावते ते मला आता. त्याला पकडून का करते तर? हे हे चारा खाले, बाय बाय. ठेवा ठेवा आली वर. इकडे पिल्ले दिले आमच्याकडे, पिल्ले बी भेटते मच्छीचे.
हे बा, मोठी बी आली.
बहुतच मोठे पिल्ले दिले आहेत.
हे बा बोतच मोठं आहे.
छान छान पिल्ले झाले, लहान लहानचे बुटुकले बुटुकले. आणि सगळं डिपार्टमेंट बबल्याकडे आहे तो पाण्याचा टाक्यामधले.
हे तेला पी एस हो का? हो
हे वाले मोठे मोठे बी आहे.
मग नाही तर काय.
ते बाय.
हो हो सोड सोड सोड. आम्ही आहे ना पा पावसाळ्यात म्हणजे एक वर्षा आधी तेलापिया आम्ही पकडून आणली होती तीन हे, आणि खूप ते डेंजर आहे. त्याची पिल्ले आता खूप सारे अंडे दिले होते आणि पिल्ले बी झाले आहेत आता. आणि या टाक्यातच ठेवलं आम्ही आमच्या. त्यासोबत शा शार्क पण आहे, मोठा झाला आहे. आणि तेलापिया एवढी खतरनाक आहे, पण त्याची मागणी पण चांगली आहे. आम्ही असं सोपीसाठी ठेवलं होतं, पण भरपूरसे अंडे आणि पिल्ले दिले.
चाबीचे खेळ करतो. उठ उठ ना आता. अरे रे, इकडे सम्राट कॅमेरा चालू आहे.
लगभग डिझेल टाकत टाकत आलो ट्रॅव्हलरमध्ये. पेट्रोल पण टाकून देईन आता रावतच्या पेट्रोल पंपवरती, जवळच आहे. नुकतंच एक वर्षापासून चालू झालेला आपला सुरभी सुरभी महाविद्यालय, त्याची आता ओपनिंग झाली एक वर्षापासून. त्याचं काम पण चालू आहे. श्री माता कन्याका सेवा संस्था आपली सुविधा देत असते. आणि बाकी आता ॲडमिशन पण चालू झाले आहे. आपले प्रोजेक्ट भाऊ तिकडे आहे. आपल्याकडे कितीपर्यंत आहे शिक्षण?
का
शिक्षण कितीपर्यंत आपल्याकडे इकडे म्हणजे graduation सुरभीमध्ये प फर्स्ट इयरपासून
आपल्याकडे फर्स्ट इयर फायनल, पूर्ण first year, second year final graduation B A B Com B S C.
ते ग्रॅज्युएशनपर्यंत आहे. आणि आपला हे इकडे आहे ना जगदंबा राईसमध्ये आहे आणि फोर व्हीलरची पण सुविधा आहे, तिथे आपण जाऊ शकतो.
जगदंबा राईस मिलच्या.
आणि ॲडमिशन चालू झाले आहेत. काही वाटलंच आपण प्रोजेक्ट भाऊला फोन लावू शकता. आणि हे सगळं महिलांसाठी आहे.
आणि आपल्याकडे मोफत ॲडमिशन आहे.
एक
मुलींना जो ड्रेस आहे ते पण मोफत आहे. कुठल्याही प्रकारची आपण फी घेत नाही आपल्या महाविद्यालयात.
आपल्या महाविद्यालयाकडे सगळे सुविधा देत आहे.
आणि ग्रामीण भागातल्या मुलींना येण्या जाण्याकरिता महाविद्यालयाची बस आहे. बस स्टँडवर सो सोडून देतात आणि घ्या येण्या जाण्याकरिता.
एक चांगली सुविधा आपल्याकडे आहे आणि एक चांगलं कॉलेज आता काही दिवसातच मोठं बनणार आहे. तर मूल तालुक्यातील सगळ्या युवा मैत्रिणींना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर ॲडमिशन केले पाहिजे. काय आणतायस? हा खा ना, हे पोहा खा. हे का पंधरा तोंड केली आहे? थांब, जा पप्पालाच पाठवतो आता मी. हा मटकी
नको नको नको.
कोणाला? ए
काहीच नाही.
देऊन दे याला एक.
मम्मी पैसे दे.
हो, पाच रुपये देतो मग, देऊन दे. हां घे म्हणा. हां काय म्हणा?
आता मग जावे मी खट्टा करतो.
तिखट मीठ टाकते.
मी खट्टा करू का मग? नुसतं खट्टा लागल.
हो, तू गावी चाललीस का आज?
हम्म हम्म
गावी चाललीस? कायच्या ना कायच्या ना?
हम्म.
पाय केस बिस पाय, हे कशी आंघोळ केली पाय, हे
तुझा फोटो काढत आहे. तुम्हीच नाही.
चांगलीच नाही दिसत आहे पाय, भूतावानी दिसताय ना.
बारावाटी माझ्या वाटे नको बोलू. बारा महिने बोलू, बारा महिने बोलूच नको तू.
नको बोलू म्हणा मला, जा म्हणा, आम्ही गावले चाललो म्हणा.
बारा महिने बोलू.
बोलू नको म्हणा, बोलू नको म्हणा. लावला खिडकीला, नको बोलू म्हणा. कोण
अंकलच्या घरी जाऊ.
जनकापूरले?
शंका फुलले.
हा बरोबर आहे. आम्ही चिमट्याकडे निघालो, आर टी ओ आला आहे तिकडे, त्याला पाहासाठी मी आता हळूहळू आता जात आहे. आता मी उन्हात दोन वाजता इकडून तिकडून फिरून आलो. एवढी गरमी आहे का, भरपूर गरमी आहे. दिवसभर लंगलंग हिंडा लागते. लोकांना वाटते मजाक, सोपं नाही एवढं मालक बिलक बनणं, काही असं नाही आहे. आणि आता येऊन बसलो ऑफिसमध्ये, पंखा नाही काही नाही, असं गरमीत हवा खात आहे. कूलर आहे, कूलर पण आता लाईन गेली आहे, तर असं सहजच बसलो आहे. आणि त्या आर टी ओच्या मागं कुत्र्यावानी हिंडा लागते. रोजचे लाख रुपये नेते तरी सरकार काही करत नाही. फक्त सरकार लोकांना लुबाडासाठी बसला आहे. गाडी मालकासाठी कोणती योजना आपण आणली आहे आजपर्यंत? इन्शुरन्सच्या व्यतिरिक्त सगळ्यात जास्त गाडी मालक टॅक्स भरत असतो. म्हणजे सरकार कोणासाठी आहे? फक्त स्वतःचे पोटं भरण्यासाठी आहे का अधिकाऱ्याचे पोट भरण्यासाठी आहे? जनसामान्याची सरकार म्हणता आणि कोणाचे पोटं भरतात? स्वतःचे. याच्यावर जनसामान्याने आवाज उठवला.
मी आता दुकानातून आलो, बहुत ऊन होती. आता झोप बीप करतो थोडासा. आणि घरचे चालले, बाबा दाढी बिडी करत आहे तिकडं. तुम्ही चालले का? हो, बाबा बी चालले तिकडं आपल्या भाषेच्या घरी वाढदिवसाले. हा भुले
बसमध्ये बस, गाडीमध्ये.
कायच्यासाठी हो? हा
मला दे ना चॉकलेट.
पैकी जेवण झालं आता आणि आता झोपण्याची तयारी चालू आहे. उन्हाळा भरपूर आहे, कूलरशिवाय काही पर्याय नाही. आता घरी बसून निवांत दिवसभर थकून जाते उन्हात फिरून फिरून आणि हालत पण खराब होते. आपण काही एसीत राहू शकत नाही. घरी आता मस्तपैकी निवांत आता झोपेन. आणि सकाळची दररोजची दिनचर्या. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. थोडेसे व्ह्यूज पाहिजे आहेत आणि तुमची सगळ्यांची मदत पाहिजे आहे, जेणेकरून लवकर चॅनल मोनोटाईज होईल आणि लवकर काहीतरी अजून वेगळं काही करता येईल आपल्यासाठी. त्यासाठी Gaurav Shamkule यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, धन्यवाद.